तुम्ही प्रश्न विचारा ना.
आता सध्या तुमच्या ओतूरपासून पानसरेवाडीच्या अ, रस्त्याचं जे काम चालू आहे, आपण या ठिकाणचे स्थानिक ग्रामस्थ आहात, काय वाटतंय, कसं काय काम चाललंय साहेब?
अतिशय निकृष्ट असं काम चालू आहे. सगळं पाणी शिपडतो असं त्यांनी डांबर शिपडलेले आहे याच्यावर आणि त्याच्यावरती फक्त इकच आणून टाकलेली.
डांबर शिंपडले.
काम हे फार थर्ड क्लास चालू आहे. आणि एक रोड चांगला करण्यासाठी हा जो कॉलेजपासून जो दुसरा रोड आलेला आहे त्या रोडचं फार वाटोळं झालेलं आहे. खड्डे खड्डे झालेत हायवे येऊन सगळे मोठ्याल्या मुरमाच्या गाड्या येऊन त्या रोडचं वाटोळं झालेलं आहे आणि हा रोड चांगला करण्याच्या प्रयत्नामध्ये
त्याला किती वेळा पाणी मारा म्हणतो, पाणी
अ,
आणि पाणी मारल्यासारखं डांबर मारलेलं आहे या रस्त्यावरती.
मारतो.
डांबर तर आता कुठं काही दिसत नाही आता ते रीती,
त्याच्यावरती ही माती मिश्रित कस टाकलेली आहे, त्यामुळं डांबर हे दिसत नाहीये तुम्हाला.
पण मारलंय का डांबर?
हो, डांबर मारलंय पण पाणी मारतो असं डांबर मारलेलं आहे, म्हणजे
डांबर टाकले.
बरं, आणि ती जे खडी उचकलेली आहे तुम्ही म्हटले येताना पाहिलं आम्ही,
चांगल्या क्वालिटीचं नाही. हो,
हा, साईडला खड्डे.
तर काय म्हणजे क- काम चांगलं झालंय का कसं झालंय काय आहे?
आता यावरती ना फार भरपूर वादविवाद झालेले आहेत. दोन वर्षे झाले भांडणं करतोय. सगळे ग्रामस्थ कंटाळलेले आहेत, त्यांना पण मनमानी कारभार आलेला आहे. ते जसं वाटेल तसा रस्ता चालू आहे.
मग आता याच्यावर कोणाचं कंट्रोल नाही आहे का?
आता कंट्रोल काय, कंट्रोल कोणी ठेवू शकत नाही ना.
का बरं?
कॉन्ट्रॅक्टर काय कोणचं ऐकत नाही, मनमानी कारभार चालू आहे त्याचा. त्याला वाटतंय मला कोण बोलत नाही.
अरे वा. अधिकारी येतात का नाही?
अधिकारी कधी आम्हाला दिसले नाही आता.
बरं, ठीक.
रस्ता चांगला चाललाय का?
हो,
ए, रस्ता चांगला चाललाय का?
एक नंबर काम चाललंय का?
कसं काम आहे
सांग ना, आहे का नाही आहे सांग. थर्ड थर्ड क्लासच आहे ना?
तसं दिसत दि दिसतं तसं नाही आहे, पण एक मानसिक समाधान म्हणून बुवा चाललंय, बरं
हा हा.
पहिल्यापेक्षा बरं.
चाललं, पण क्वालिटीला नाही, क्वालिटी नाही.
क्वालिटी आहे का? डांबर चांगलं टाकलंय का?
नाही, नुसतं थुका लावायची कामं केली त्यांनी, बाकी काही नाही.
हा
खड्डे आहे तसेच आहेत.
हा, खड्डे आहे, गाडी अशी स्मूथ चालत नाही.
हा.
पण त्यातून आता डांबरीकरणाच्या वेळेस ते काय करतील सांगत हा.
नाही नाही, आता ही खडी टाकली, माती मिक्स टाकली का चांगली टाकली, खराब टाकलेली?
ठीक आहे. कसंच आहे, मालात आदलबदल होतो, त्याबद्दल वादच नाही, दर्जामध्ये फरक पडतो.
हा हा.
हा हो, जनतेचा पैसा आहे ना, पैसा जनतेचा आहे ना.
हा, हे जनतेचा ठीक आहे हो, पण तरी पण आपण आपल्या स्थानिक लोकांनी लक्ष दिलं पाहिजे, केलं पाहिजे.
हे आता तुमच्या चाललंय रस्त्याच्या